कशा प्रकारच्या मागण्या आहेत आणि कशा संदर्भात हे अ, मुंडन आंदोलन आणि धरणे आंदोलन आहे?
एकोणीसशे पन्नासमध्ये संविधान आल्यानंतर आम्हाला सामाजिक प्रवाहामध्ये येण्यासाठी संविधानाने तरतूद केल्या, आम्हाला आरक्षण दिलं, परंतु महाराष्ट्र शासनाने आमच्याशी संविधानिक फसवणूक केली. यांना प्रमाणपत्रच द्यायचं नाही आणि सामाजिक प्रवाहामध्येच येऊ द्यायचं नाही असा यांनी कट रचला. या भारतीय संविधानामध्ये तीनशे बेचाळीसमध्ये दिलं आहे की निजामातील जे पुरावे आहे, येथील जो कोळी आहे हा बालाघाट येथील कोळी, या डोंगरा पसारातील कोळी कोळी जो आहे हा महादेव आणि मल्हार या गटातील आहे. आणि परंतु महाराष्ट्र शासन ज्याला जातीवरनं आयडेंटिफिकेशन करायला नाही सांगितलंय, परंतु जातीच्या आधारावर तुमचा काना चुकला, मात्रा चुकला, तुमची कोळी महादेव कोळी मल्हार अशी नोंद नाही म्हणून तुम्ही बोगस, अशा प्रकारे बोगस नावाचा धब्बा मारून आम्हाला संविधानिक सेवा व सवलती देण्यापासून वंचित ठेवलंय. तर रवींद्र राजेंद्र भारुडे म्हणतात की कोळी म्हणजे काय, तर त्याला सांगायचं आहे की कोळी हा एस बी सीत आहे आणि संविधानिक सेवा सवलती या संविधानिक आहे, म्हणून आम्हाला एस बी सी जो आहे असंविधानिक तो मात्र लादू नका. आम्हाला संविधानिक सेवा सवलती जी आहे तीनशे बेचाळीस या आर्टिकल प्रमाणेच द्या आणि त्या आर्टिकल प्रमाणे या निजाम काळातील जे जनगणना पुरावे जे आहेत, ज्या प्रकारे सैदुल हसनची.